नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मी शुभांगी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन करण्याचा, काही ना काही नवीन दाखवण्याचा प्रयत्न असतो माझा. तसंच आजही केलेला आहे. म्हणजे काय केले मी, आपल्याकडे जुन्या साड्या तर भरपूर असतातच, तर पडून असतात, आपण घालत नाही आणि त्यांचा काही कधी वापरही होत नाही. तर मग पडून पडून त्याही खराब होतात, त्याच्यापेक्षा मग काहीतरी करता येईल असंच माझ्या डोक्यात होतं. बऱ्याच दिवस झाले की काहीतरी करावं म्हणून मग मी काय केलं, माझ्याकडे एक साडी होती, त्या साडीपासून अशी छान अशी सुंदर अशी पायपुसणी बनवली. तर त्याचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांनी कोणी अगोदर सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही नवीन आणि काही ना काही छान असं काही ना काही घेऊन येत असते. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओज बघत राहा. तर चला आज मी तुम्हाला म्हणजे स्टेप बाय स्टेप मी पायपुसणी साडी कट करण्यापासून ते साडीची म्हणजे मी कशी बनवली ह्याच्यापर्यंत सगळं तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ही माझी साडी आहे, लाल कलर आहे, कलर छान होता साडीचा, म्हणलं पायपुसणी पण छान दिसेल, जुनीच होती. तर काय करायचं आहे आपल्याला, या साडीचे तीन असे आपण वेणी घालतो ना केसांची, त्याप्रमाणे तीन तुकडे करायचे आहेत. जर तुम्हाला मोठी वेणी पाहिजे असेल तर प्रत्येक एक एक तुकडा मोठा मोठा कट करायचा, आणि जर तुम्हाला छोटी वेणी करायची असेल तर प्रत्येक एकसारखे तुकडे तीन तुकडे छोटे छोटे साईजचे करायचे. तर मी अगोदर काय करणार होते की मधला मधला जो भाग होता तो छोट्या वेणीचा करायचा होता मला, त्याच्यामुळे मग मी अगोदर तीन छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि त्याची वेणी घालायला सुरुवात केली. पाय त्या पायाच्या अंगठ्याला ते असं म्हणजे हे करायचं, अशी गाठ मारली की पायाच्या अंगठ्याला लावायचं, म्हणजे कसं पाय लांबवून वेणी घालता येते आपल्याला. तर मी तसंच केलं, काय केलं, सगळे म्हणजे माझी मऊ होती साडी त्याच्यामुळे दोरे निघत होते माझ्या साडीचे. तर हे केलं आणि आपल्या पायाचा अंगठा आहे ना, तर तिथं ते घातलं आणि तिथून वेणी घालायला सुरुवात केली. तर अशी वेणी घालायची, आपण जशी वेणी घालतो ना तशी वेणी घालायची ना, अशी बारीक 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 असं, म्हणजे माझी मधली मधली बाजू छोटी असल्यामुळं वेणी छोटीच येणार होती माझी मधली.
नंतर काय करायचं, वेणी झाली ना आपली घालून की सुई दोरा घ्यायचा आणि दोऱ्याचे डबल पदर घ्यायचा, सिंगल पदर नाही घ्यायचा. डबल पदरामुळं काय होतं, घट्ट असं म्हणजे टाका बसतो. तर असं गोल गोल करायचं आणि टाका घ्यायला सुरुवात करायची. तर वेणी सरळ ठेवायची, वेणी अशी अशी वाकडी तिकडी होऊ द्यायची नाही, म्हणजे व्यवस्थित गोल येतं. तर प्रत्येक टाक्याला फासा घालायचाच, म्हणजे वेणी निसटत नाही. तर हा आपला असा मधला भाग बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. फायनल ही अशी बनली. तर तुम्ही पाहू शकता माझ्या साडीचा लाल कलर आहे, ही अशी पायपुसणी बनवली मी. मी काय केलंय, मधला मधला जी आपण जी मधली जी वेणी घातले ती मी लहान साईज घेतली आहे त्या वेणीची, म्हणजे नंतर मग लहान साईज, त्याच्यानंतरची वेणीची थोडी मोठी साईज, त्याच्यानंतरच्या वेणीची छो थोडी मोठी साईज आणि लास्टची जी वेणी आहे ती एकदम मोठी साईज म्हणजे लास्ट. तर अशी बनवली मी. तर तुम्ही अशी, तुम्हाला जर नसेल बनवायची, तुम्हाला जर फक्त मोठ्या वेणीची पाहिजे असेल तर मोठ्या वेणीची तुम्ही बनवू शकता किंवा मीडियम साईजच्या वेणीची बनवू शकता किंवा छोट्या साईजच्या. म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार पण आहेत, वेगवेगळे डिझाईन्स पण आहेत आणि तुम्हाला जशी हवे तशी तुम्ही वेणी घालू शकता. फक्त हे बघा, हे अशा प्रकारे पाठीमागे टाके टाकायचेत आपल्याला. काय करायचं, प्रत्येक टाक्याला ना फसा घालायचा, म्हणजे असं की हे बघा हे असे फासे घालायचे. नाहीतर काय होतं, तुम्ही फक्त जर टाके घेत गेलात तर काय होतं, ते लूज पडते वेणी नंतर. मग हे आता ही कशी एकदम टाईट झाली, तुम्ही बघू शकता वेणी लूज नाही आणि पायपुसणी पण एकदम सुंदर दिसते. तर ही अशी बनली बनवली मी पायपुसणी. तर तुम्हाला कशी वाटली, कशी दिसते मला नक्की सांगा तुम्ही. खरं तर ना तुम्ही म्हणजे पायपुसणी काय फक्त दारामध्ये पाय पुसण्यासाठीच टाकतात असं काही नसतं. तुला बोलायचंय का? ये बस, चल बस. हां, तर फक्त दारामध्येच टाकतात असं काही नाही, तुम्ही ह्याचा शोसाठी पण उपयोग करू शकता. जर आपल्याकडे कसं सोफ्याच्या समोर टीपॉय असतो किंवा काचाचा टेबल असतो किंवा प्लास्टिकचा टेबल, जसे तुमच्याकडे टेबल असतील तर टेबलावरती सुंदर अशी पाय काय करायचं असंच शोसाठी म्हणून ठेवायची. आणि याच्यावरती जर तुमच्याकडे फुलाच्या कुंड्या असतील किंवा काही असं वेगळं असेल ठेवण्यासाठी तर ह्याच्यावरती ठेवायचं, एकदम सुंदर दिसतं. तर आता मी आता हे खरं तर असे बनवले हॉलमध्ये, असे छोटे छोटे पण मी असे हे आता हे मोठे झाले, असे छोटे छोटे पण गोल बनवायचे आणि फुलाच्या कुंड्याखाली ठेवायचे, एक नंबर सुंदर दिसतं. तर असंच मी काही ना काही नवीन करीत असते आणि मी मला मला असं आवडेल तुमच्याशी सगळं, म्हणजे मी नवीन नवीन काही केलं असेल तर तुमच्याशी शेअर करायला आणि शेअर करते पण. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगत जा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी अगोदर सबस्क्राईब करा आणि असेच माझे छान छान व्हिडिओज बघत राहा. नेहमी हसत राहा, आनंदी राहा आणि खुश राहा आणि माझे व्हिडिओज बघत राहा. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. धन्यवाद.